महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला अडचण येणार आहे, कारण गेल्या दोन ते तीन दिवसापासून ही वेबसाईट स्लो चालत आहे. आणि कशामुळे चालत आहे ते पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, ही वेबसाईट सध्या मेंटेनन्स मोडवरती आहे, त्यामुळे त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये काही अपडेट चालू आहे. त्यामुळे ही जी वेबसाईट आहे ते चा जे प्र सिंपल म्हणजे चांगली चालण्यासाठी त्यात अडचण येत आहे आणि स्लो चालत आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला एक दिवस थांबावं लागेल, जेणेकरून जे ती वेबसाईट आहे मेंटेनन्स मोडमधून जेव्हा बाहेर येईल त्यावेळेस तुम्हाला स्मूथपणे म्हणजे चांगली वेगाने ही वेबसाईट चालू होईल आणि पुन्हा नंतर तुम्हाला या वेबसाईटवरती अर्ज करण्यात येता येईल करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा ते पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन नक्की पहा की सोलार कृषी पंप योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा हा स्टेप बाय स्टेप आपण सोप्या भाषेमध्ये सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. सोलार कृषी पंप योजनेचा हा पूर्ण अर्ज सबमिट होईपर्यंत आपण अर्जाची जी प्रोसेस आहे ती व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही ते स्टेप बाय स्टेप बघून करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड आणि तुमची सात बारा आणि एक पासपोर्ट फोटो लागणार आहे. एवढं तुम्ही कागदपत्र घेऊन ह्या फॉर्म भरू शकता. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज करणं खूप सोपं झालेलं आहे. फक्त एक दिवस थांबा, जेव्हा ही जी वेबसाईट आहे ती मेंटेनन्स मोडमधून जेव्हा बाहेर येईल तेव्हा तुम्हाला स्मूथपणे ही वेबसाईट चालेल, त्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. शेतकरी बांधवांनो, आपण काल पाहिलं की जो तुमचा युजर I D आणि पासवर्ड जर तुमचा हरवला असेल तर काय करायचं आहे त्या संदर्भात पण आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. पण जे नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांना नवीन अर्ज करायचा आहे, त्यांच्यासाठी थोडी अडचण आहे, त्यामुळे तुम्ही एक दिवसानंतर तुम्ही अर्ज करू शकता, जेणेकरून तुम्हाला ती वेबसाईट आहे ते स्मूथपणे चालण्यास मदत होईल. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता जर अर्ज केल्यानंतर जर काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत माहिती नवनवीन माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, हे जे मेंटेनन्स मोड एक चार ते पाच तासाचं आहे, लवकर तुमचा जो मेंटेनन्स मोडमधून बाहेर आल्यानंतर तुम्ही अर्ज करा. तुमची अर्जाची प्रोसेस तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की विजिट करा. आपण या चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर काय प्रोसेस आहे आणि तुमचा युजर I D password विसरल्यास काय करावे आणि तुमचं अर्जाची स्थिती पाहण्यासाठी काय करावे याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तर नवीन शेतकरी बांधवांसाठी तुम्हाला चार तासानंतर तुम्ही ट्राय करा, तुमचं जे अर्ज आहे तो तुम्हाला स्मूथपणे भरण्यास मदत होईल. तर आजचा अपडेट एवढंच होतं. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कामाची माहिती तुमच्यापर्यंत आपल्या नातेवाईकापर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या एक ते दोन दिवसामध्ये पुढच्या सोलार कृषी पंप योजनेचा आपण स्पॉटवरती जाऊन एक व्हिडिओ बनवणार आहोत. ते कसं स्ट्रक्चर असतं, त्याचं जे इन्स्टॉलेशन कसं असतं ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.